काय बनायचंय मोठं झाल्यावर?
टेम्पो.
काय?
ट्रॅक्टर चालवायला ड्रायव्हर.
ड्रायव्हर आहे? कुठे, शेतात तुमच्या?
बाप
हा.
आमचा बाबा, आमचा बाबा कसं फवारत तसं फवारायचं.
फवारायचं आणि शाळेत नाही का यायचं?
यायचं.
म्हणजे शाळा शिकून परत शेती करायची का? Good, very good. अजून?
पेलं.
हं?
पेलं.
काय?
पेलं.
पेढे? कसले पेढे?
वाटून.
पेढे वाटून कशामुळं?
नोकरी लागायची नाही का?
म्हणजे?
नोकरी.
नोकरी, हो, नोकरी लागल्यावरती पेढे वाटायची व्हय. मग त्यासाठी तू रोज जेवण केलं पाहिजे, रोज शाळेत आला पाहिजे. हा, काकाचं, मम्मीचं, पप्पाचं ऐकलं पाहिजे. हो, खूप अभ्यास करावा लागतोय मग त्यासाठी. हा, तू गुड बॉय आहे ना? मग आजारी पडल्यावर कसं येणार तू शाळेत? तू जेवण करत नाहीये, रडतोस, त्यामुळे तू आजारी पडतो. हा, तू किती छान आहेस बघ, गुड बॉय आहे ना तू? हं? मग रोज शाळेत यायचं त्यासाठी मग तू छान राहायचं, आधी जेवण ते करायचं. हं? करणार ना जेवण? काकासोबत रोज यायचं गाडीवरती. हं? काय छान छान पोएम म्हणून दाखवायच्या घरी. म्हणतोस का नाही? म्हणतो का? आजीला म्हणून दाखवतो का? हं? काय म्हणते आजी?
आजी म्हणते.
हं?
शाळेत जा.
आता आजपासून येणार ना रोज शाळेत? एक दिवस पण सुट्टी घ्यायची नाही. हां, गुड बॉय.